नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनल म्हणजे तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या दुबार पेरणीच्या प्लॉटला शहाण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होतात. हे बघा, तर शहाण्णव दिवसात तुम्हाला फरक दिसेल, कारण की दहा तारखेला तर अवकाळी पाणी आलेला होता फरवरीला आणि आजची चोवीस तारीख आहे. या जो चौदा दिवसाचा कालावधी गेला, चौदा दिवसाच्या कालावधीत आपला हरभरा वाढला पण आणि फूल पण आले शेतकरी मित्रांनो. कुठे कुठे तर फूल दिसत आहे आपल्याला, हे बघा, आहे ना. आता हे फूल काही कामाचं नाही शेतकरी मित्रांनो, हे घाटाई घाटाई नाही येणार ना, काहीच नाही, वाय वाढते ते, कारण की हरभरा आपला भोरटलेला आहे. आता तुम्हाला हिरवागार दिसत असेल पण याचे खालचे पानं वाढलेले आहे, भोरडलेले आहे बघा, आहे ना. आता समोर आहे तुम्हाला पिवळसर पिवळसर दिसत असेल, हे बघा पिवळा पिवळा तिकडे दिसत असेल. तसं माथ्यावरचा तर आपला अर्धा एकर सोंगाले आला, एक दोन दिवसात सोंगला तरी चालेल. इकडे पण बघा भोरडलेला आहे. तर या छान्य दिवसात आपला हरभरा भोरडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता ह्या हरभऱ्याला दहा ते पंधरा दिवसात आपला हरभरा सोंगणीला येईल शेतकरी मित्रांनो, अजूक नाही का. तर कोणाकोणाचा हरभरा शेतकरी मित्रांनो छान्य दिवसात अशी परिस्थिती आलेली आहे, नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या भागात अवकाळी पाणी आलेलं आहे तर त्या भागातल्या शेतकऱ्यांनी तर नक्कीच कमेंट करून सांगा की कशी अवस्था आहे, काय फरक पडला आपल्या हरभऱ्यात, नाही का. हे बघा, ह्या हरभरा इथला फरक पडला आहे हरभऱ्यात की ज्या घाट्यात जीव नव्हते पडले तो घाटा फोसा, ज्या घाट्यात जीव पडले होते तो घाटा भरला. हे बघा, याच्यात जीव नव्हते पडले, ह्या फोसा आहे. हाय, ज्याच्यात जीव पडले होते तो घाटा ठस आहे. हे बघा, हे ठस भरला. माल कवर झालेला होता आपला गारपीट याच्या अगोदर, पण भराचा होता, बरेचसे घाट्यातनी जीव पडायचे होते, अशी अवस्था झालेली होती. आणि आता आपला प्लॉट बघा कसा आहे, पूर्ण एकामेकातनी गुंतलेला आहे आणि खारावर आलेला आहे. आता चौदा दिवसानंतर खार आलेला आहे आपल्या प्लॉटला, म्हणजे आपल्या हरभऱ्याला आहे. बघा भोरडल्यासारखा दिसत आहे. अजून काही पंधरा दिवस टाईम आहे आपल्याला सोंगणीला. असाच जर सोंगला तर घाटेलाही फोशे राहणार शेतकरी मित्रांनो. मी सांगितलेलं होतं की सोंगणीला हरभरा आला तर कसं ओळखायचं, तर ह्या प्लॉटचा आता अंदाज कसा लावावा शेतकरी मित्रांनो. ह्याचा प्लॉट एकामेकातनी गुंतलेला आहे आणि बरेचसे घाटे आपले फोशे आहे, तर याला चांगला थोडा कर येऊ द्या लागत ती शेतकरी मित्रांनो, कर येऊ द्या लागत, म्हणजे तांबूस तांबूस येऊ द्या लागत अजून चांगल्या प्रकारे, कारण की हा भरला पाहिजे ना.
का भरला पाहिजे? याने याले पहिलेच गारपीटनं मारलेला आहे, म्हणजे या यानं मुका मार खाल्लेला आहे. याच्या म्हणजे मुका मारा याच्या हाडपेश्या थोड्याशा नाजूक झालेल्या आहे, है ना. म्हणजे जसं म्हणतो ना आपण एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, मुका मार लागला, चाललं नाही होत, थोडंसं टाईम लागन बा, हलकं हलकं वजन द्या याले. तसं जसा असा हरभरा येऊ द्या लागन आपल्याला. जसं हे ठिगं आलेलं आहे असं, हे असं नाही पिवळं नाही, हे भराचंच आहे. हे असं येऊ द्या लागन थोडंफार आणि थोडा चांबट सोंगा लागन. असा हरभरा आला ह्या ह्या सोंगून घेऊन घ्या लागन. तर एकदमच गुंतलेला आहे कुठे कुठे, तर आपल्याला अशी परिस्थिती सोंगावी लागेल. कारण की सोंगताना काय होते शेतकरी मित्रांनो, गुंतलेला आहे तर आपण जेव्हा ओढतो त्याला तर सांडते. तर मजूर कोण्या कोण्या मजूर कसं आहे, कोणाकोणाची पद्धत वेगवेगळी राहते सोंगण्याची. कोणी ओढून सोंगते, कोणी गुंतला असेल तर साईडचं गु असं गोल गोल गुंडत गुंडत जाते आणि तिथून जागा कापून टाकते, अशा पद्धतीने सोंगते. म्हणजे नुकसान होऊ नाही देत, नाही का. प्रत्येक मजुराची सोंगण्याची पद्धत वेगवेगळी आहे. कोणी उभ्यानेच सोंगते, कोणाला बसूनच सोंगता येते, नाही का. जसं जमते तसं मजूर सोंगते, त्याच्यात काही वाद नाही. पण आपलं हे नुकसान नाही झालं पाहिजे, याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल शेतकरी मित्रांनो, नाही का. तर हे बघा इकडे सोंगायला आलेला आहे, ठीक आहे ठीक आहे आलेला आहे. आता हे ठीक आहे ठीक आहे सोंगा लागेल आपल्याला, कारण की हे बघा हे लय हिरवा आहे, आहे का नाही. बराचसा प्लॉट आपला हिरवा आहे, इथं ठिगे ठिगे सोंगा लागेल ना, ठिगे ठिगे गंजी मारावी लागेल. आणि इकडे बघा भोरडल्या आणि आहे एक सोय ह्या येईलच आता, समजून जा. आता पंधरा दिवस लागते म्हणजे लागते, दहा पंधरा दिवस आपल्या प्लॉटला पूर्ण सोंगलीला यायला एक सोय. पण ह्या असं वाटत नाही का ह्या एक सोय येईन म्हणून. तर जर सोमवार जर ऊन वाढली शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर वाढलं तर नक्की आपला हरभरा दहा दिवसातच सोंगणीला येईल, कारण की मार्च महिन्यात जास्त ऊन राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला नाही वाटत का बा आता पाणी सांगितलेलं आहे पाणी येणार म्हणून शेतकरी मित्रांनो, कारण की ऊनच तपत आहे. रात्रीला दररोज रात्रीला थंडी पडत आहे शेतामध्ये, नाही का. पाणी येणारच नाही असं वाटते मला. तर अशी अवस्था झाली आहे आपली शेतकरी मित्रांनो या दुबार पेरणीच्या छाननी दिवसात. असा फरक पडला आपला अवकाळी पाणी आल्यानंतर, नाही का. असा पिवळा पडला, बरेचसे गाठे फोशे आहे, बरेचसे गाठेनं मार खाल्ला आणि बरेचसे घाटे भरलेले आहे. तर इथं तर ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो, काही आशा नाही राहिली इथं.
कारण की आपलं अवकाळी पाण्यानं खूप नुकसान केलं. जसं हे बघा, एक साईड झुकलेला आहे आणि बरेचसे घाटे हे बघा. आता इथे झाड आहे, पाच चार पाच झाडं आहे, याचे घाटे बघा. हे फोशे आहे, हे पिवळे जे घाटे दिसते ते फोशे आहे. आपल्याला वाटते त्याच्यात माल आहे, नाही, फोशे आहे. जे हिरवे आहे त्याच्यात माल आहे. हे बघा हिरवे, हे फोशे आहे. हे जे हिरवे आहे ना ते त्याच्यात माल आहे. हे बघा, हे ह्याच्यात माल आहे, ह्याच्यात काही भराचे हे आहे, ह्याच्यात माल आहे शेतकरी, हिरव्या घाटातनी माल आहे. बरेचसे म्हणजे कुटारच जमा करायचा आहे आपल्याला यंदा, यंदा कुटारच जमा करावे लागेल ज्या भागात अवकाळी पाणी आला त्या भागात. नाही तर तुम्ही सांगा तुमची अवस्था झाली का अशी? नाही झाली ना तर चांगली गोष्ट आहे. चला असो, यावर्षी असंही, पुढच्या वर्षी पाहू आपण. पुढच्या वर्षी नाही येणार गराट पाणी, नाही का? तर हे पूर्ण शेंड्यावरचे घाटे पूर्ण हे बघा, हे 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 जे आता ह्या इथंच पा किती घाटे निघते असे भरले, बिना भरलेले घाटे पाय बा. हाय हे हे बघा, हे पूर्ण असे म्हणजे पास नाही लागत, डोळ्यानं दिसतेच हे भरलं नाही म्हणून. इथले घाटे भसे फोशे आहे हाय. आणि हे जे हिरवे आहे हे भरलेले आहे. आता काय याच्यात जीव नाही पडले शेतकरी मित्रांनो, याच्यात जीव नव्हते पडले, हे बघा, म्हणून हे भरले नाही. गारपीट गेल्यानंतर, गारपीट याच्या अगोदर ज्याच्यात जीव पडले होते ते भरले आणि ज्याच्यात जीव नव्हते पडले ते वाहिले. काहून वाहिले? पाणीच लय झाला होता, थंडागार पाणी होता. माल पकडल्यानंतर भरपूर घाटे जर पकडले, भरपूर भरपूर घाटे असल्यानंतर आपण जर पाणी दिलं तर असं होते शेतकरी मित्रांनो, घाटेच नाही भरत, त्याची अवस्थाच बिघडून जाते. हां, मग जर माल जर मालामध्ये जर घाटे पकडले आहे आणि जीव पडलेले आहे, भरणीला सुरुवात होऊन राहिली आणि तेव्हा जर तुम्ही पाणी दिलं तर घाटा ठस भरून येते. जसं ह्या आता घाटा ठस भरला, जीव पडले पाहिजे, त्याच्यात दाणा तयार झाला पाहिजे, तेव्हा पुटं पाणी आपल्याला देता येईल. आहे का नाही बरोबर? अशी पद्ध अशी पद्धत आहे. चला असो, आता जे होईल ते होईल, काही होत नाही. ॲव्हरेज घटला, यंदा आपल्याला कुटार जमा करणे आहे, बस संपला विषय शेतकरी मित्रांनो.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या दुबार पेरणीच्या प्लॉटले चांगला व्हायरल झाला पाहिजे हा प्लॉट, नाही का? तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण.